30 जुलै 2025 अर्थात बुधवार रोजी दुपारी 12 वाजता जालना महानगरपालिकेच्या पथकानं संजयनगर भागामध्ये अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली. कारण या भागामध्ये असलेल्या डीपी रोड परिसरातील मुख्य सिमेंट रोडवर मागील 30 ते 40 वर्षांपासून अतिक्रमण करण्यात आलं होतं. चक्क मोठे मोठे स्लॅबची घरं या मुख्य रोडवर बांधण्यात आली होती. हा रस्ता मोकळा करण्यासाठी मागील कित्येक दिवसांपासून स्थानिक रहिवाशांकडून महानगरपालिकेकडे तक्रारी देखील प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने आणि बांधण्यात येणाऱ्या सिमेंट रोडच्या कामाच्या अडथळ्याला दूर करण्यासाठी आज हे अतिक्रमण हटवण्याची मोहीम महापालिकेच्या पथकानं हाती घेतली. या प्रसंगी महानगरपालिकेचे अतिक्रमण पथकातील प्रमुख पवार यांनी संबंधित माहिती दिली आहे.
सर, काय सांगाल, काय कारवाई केली?
हा डीपी रोड आहे, मिल्लतनगर संजयनगरमधला डीपी रोड आहे. या डीपीवर काही नागरिकांनी नागरिकाचे घर होते, 10 ते 12 घरं होती, 12-13 घरं. ते घरं आज आम्ही <clears throat> निष्कासित करत आहोत, कारण हा रस्त्याचं काम त्याच्यामुळे थांबलं आहे. याच्या अगोदर बऱ्याचशा नागरिकाच्या तक्रारी होत्या याच्यामध्ये की हा रस्ता मोकळा करून देण्यात यावा म्हणून. त्या संदर्भानं कारवाई करायला थोडा डिले झाला आमच्याकडनं, पण आता कारवाई आज रोजी करतो आहे आम्ही.
किती घरं वगैरे रस्ता मोकळे केले?
12-13 घरं असतील.
काय नाव सर?
पंडित पवार, मनपा जालना.